समोर आली असून संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये दोन फरार आरोपींना पकडण्यामध्ये पोलिसांना यश आलेलं आहे. बीड पोलिसांनी दिलेल्या अधिकृत माहितीनुसार आता आपण हे लाईव्ह करतोय आणि यामध्ये सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना जे आहे ती पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातून या दोन आरोपींच्या मुसक्या ज्या आहेत त्या पोलिसांनी आवळलेल्या आहेत. अवघ्या काही वेळामध्ये बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत हे पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना या संदर्भातली माहिती जी आहे ती माहिती देणार आहेत. 9 डिसेंबर 2024 ला बीड जिल्ह्यातल्या केज तालुक्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष पंडितराव देशमुख यांची अतिशय अमानुषपणे, अतिशय क्रूरपणे हत्या करण्यात आली होती. या हत्येनंतर पोलिसांकडून जो आहे तो तपास केला जात होता. नंतर राज्याच्या गव्हर्नमेंट, राज्य सरकारने, गृह विभागाने हा तपास जो आहे तो सीआयडी अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाकडे देण्याचं ठरवलं. गुन्हे अन्वेषण विभागाची टीम जी आहे ती तैनात करण्यात आली. तब्बल 13 टीम ज्या आहेत त्या गुन्हे अन्वेषण विभाग अर्थात सीआयडीच्या तैनात करण्यात आल्या होत्या. राज्यभर, देशभर या आरोपींचा शोध जो आहे तो घेतला जात होता. 31 डिसेंबर 2024 ला म्हणजे साधारणतः आजपासून मागच्या 8 दिवसां अगोदरच वाल्मिक कराड पुण्यातल्या सीआयडी रस्त्यावर असणाऱ्या पाषाण रस्त्यावर असणाऱ्या सीआयडीच्या कार्यालयामध्ये सरेंडर झाला. त्यानंतर सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे या 3 आरोपींचा शोध जो आहे तो सीआयडी पथकाकडून सुरू होता. आज अखेर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पकडण्यात पोलिसांना यश आलेलं आहे. पुणे पोलिसांनी या आरोपींना जे आहे ते पकडलेलं आहे. या सोबतच आणखी एक अपडेट अशी आहे की या आरोपींना पळून जाण्यासाठी आर्थिक मदत करणारा डॉक्टर संभाजी वायवसेलाही पोलिसांनी अटक केलेली आहे. बीडचे पोलीस अधीक्षक अवघ्या काही वेळामध्ये पत्रकार परिषद घेऊन याबाबतची अधिकृत माहिती जी आहे ती जाहीर करणार आहेत. आतापर्यंत जर आपण पाहिलं तर प्रतीक घुले, महेश केदार, विष्णू चाटे, जयराम चाटे या 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली होती. कृष्णा आंधळे हा जो आरोपी आहे तो मात्र अद्याप फरार आहे. याच्या शोधासाठी सीआयडी पथकं जे आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत. पोलीस प्रशासन जे आहे ते ऍक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळतंय. सीआयडीचे अर्थात गुन्हे अन्वेषण विभागाचे आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस महानिरीक्षक बसवराज तेली यांच्या नेतृत्वाखाली 10 जणांची एसआयटी कमिटी देखील, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम जी आहे ती देखील तैनात करण्यात आलेली आहे. 2 दिवसांपूर्वीच राज्य सरकारने त्या संदर्भातला अधिकृत जीआर जो आहे तो काढलेला आहे. बसवराज तेली हे स्वतः बीडमध्ये गेले होते, त्यांनी या वाल्मिक कराडचा जबाब देखील घेतला होता. या विष्णू चाटे जो अटकेतला आरोपी आहे, या अटकेतल्या आरोपीने आवादा पवनचक्की एजन्सीच्या जे मालक आहेत, सुरक्षा रक्षक आहेत, मालक आणि सुरक्षा रक्षक यांच्यासोबत या वाल्मिक कराडचं बोलणं झालं होतं असं म्हटलं. वाल्मिक कराड भोवतीचा फास जो आहे तो आवळताना पाहायला मिळत होता आणि अशातच आता पोलिसांनी केलेली ही मोठी कारवाई आपल्याला म्हणावी लागेल. पुणे पोलिसांनी या 2 आरोपींना सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला जी आहे ती अटक केलेली आहे.
मध्यरात्रीच्या सुमारास ही अटक झाल्याचं सांगितलं जात आहे आणि अवघ्या काही वेळामध्ये बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत पत्रकार परिषद घेऊन याबाबतची अधिकृत माहिती देताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. अगदी 2च दिवसांपूर्वी कृष्णा आंधळे, सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले या 3 आरोपींना फरार म्हणून पोलिसांनी घोषित केलं होतं. मोस्ट वॉन्टेड म्हणून या तिघांना घोषित केल्याचं पाहायला मिळालं होतं. सुदर्शन घुलेचं वय 27 वर्ष आहे, सुधीर सांगळेचं वय 26 वर्ष आहे आणि या कृष्णा आंधळे फरार आरोपीचं वय 22 वर्ष आहे. तरुणाई कुठेतरी गुन्हेगारीच्या विळख्यात या निमित्तानं अडकताना पाहायला मिळतेय. आणि याच अनुषंगाने या 3 आरोपींना जे आहे ते आता पोलिसांकडनं अटक करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे यांच्यावर खंडणी, खून, मारामाऱ्या, अपहरण असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे असल्याचं पाहायला मिळतंय. आणि त्यानंतर आता पोलिसांकडून जे आहे ती सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला जे आहे ती पुण्यातनं अटक करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यासोबतच आणखी एक अपडेट जी आहे या प्रकरणातली ती महत्वाची आहे की सिद्धार्थ सोनावणे यालाही थेऊरमधून पोलिसांनी अटक केलेली आहे. हा सिद्धार्थ सोनावणे मस्साजोगचा रहिवासी आहे. संतोष देशमुख यांचं लोकेशन हत्येच्या दिवशीचा आरोपींना पुरवण्यामध्ये या सिद्धार्थ सोनवणेचा मोठा हात होता आणि सिद्धार्थ सोनवणेलाही पोलिसांनी आता अटक केल्याचं पाहायला मिळतंय. या प्रकरणामध्ये 6 जण प्रमुख अटकेत असल्याचं पाहायला मिळतंय, तर कृष्णा आंधळे हा एकमेव आरोपी जो आहे तो फरार असल्याचं पाहायला मिळतंय. काही दिवसात पोलीस त्याचा देखील शोध घेतील असं आपल्याला पाहायला मिळतंय. पोलिसांची तपास यंत्रणा, खबऱ्यांचं असणारं नेटवर्क, पोलिसांनी लावलेली व्यूहरचना, सीआयडीने तैनात केलेल्या 13 टीम ज्या आहेत या सगळ्यानंतर आता कृष्णा आंधळेचा शोध देखील पोलिसांकडनं सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सीआयडी पथकाकडून सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. एकंदरीतच या संपूर्ण हत्या प्रकरणामध्ये आपण पाहिलं तर प्रतीक घुले, महेश केदार, विष्णू चाटे, जयराम चाटे या 4 आरोपींना पोलिसांनी सुरुवातीला अटक केली होती. त्यानंतर सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या पोलीस आरोपींना आज पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांनी अटक केलेली आहे. आतापर्यंत 6 आरोपी जे आहेत ते अटकेत आहेत. यासोबतच आरोपींना आर्थिक मदत करणारे संभाजी वायवसे, डॉक्टर आहे हा संभाजी वायवसे, यालाही पोलिसांनी अटक केलेली आहे आता. आणि 9 डिसेंबर 2024 ला अतिशय अमानुषपणे, अतिशय अमानवी पद्धतीने, अतिशय निर्घृणपणे संतोष देशमुखांची हत्या करण्यात आली होती. माणुसकीला काळीमा फासणारी अशी ही घटना आहे आणि या घटनेमध्ये अगदी या संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचे पडसाद महाराष्ट्राच्या विधानसभेपासून देशाच्या लोकसभेपर्यंत उमटले होते. केजचे आमदार ज्यांच्या मतदारसंघामध्ये हा संपूर्ण प्रकार घडलाय त्या नमिता मुंदडा असतील, आष्टी पाटोद्याचे आमदार सुरेश धस असतील, बीडचे आमदार संदीप क्षीरसागर असतील, माजलगावचे आमदार प्रकाश सोळंखे असतील, आणि यासोबतच जर आपण पाहिलं तर अतिशय निर्णायक भूमिका जी अगदी विजयसिंह पंडित सुद्धा असतील बीड गेवराईचे आमदार, या 5 आमदारांनी प्रामुख्याने संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे, संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे आणि या प्रकरणाचा सखोल सडेतोड तपास झाला पाहिजे, या प्रकरणातील दोषींवर फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं साधारणतः म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. लोकसभेमध्ये सुद्धा याचे पडसाद उमटले. बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनावणे, त्यानंतर बारामतीच्या खासदार सुप्रिया सुळे, शिरूरचे खासदार अमोल कोल्हे यांचं एवढेच काय तर काँग्रेसच्या खासदार वर्षा गायकवाड यांनी सुद्धा संतोष देशमुख यांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे असं देशाच्या संसदेमध्ये म्हटल्याचं पाहायला मिळालं होतं. बीडमध्ये सर्वपक्षीय मोर्चा निघाला. या सर्वपक्षीय मोर्चामध्ये बीड जिल्ह्यातल्या माजलगावचे आमदार प्रकाश सुंदरराव सोळंके यांनी तर तब्बल 40 लाख रुपयांचा मदत निधी जो आहे तो संतोष देशमुखांच्या परिवाराला दिला. मात्र मदत निधी नको, आरोपींना फाशीची शिक्षा द्या असा साधारणतः देशमुख परिवाराचा सूर असल्याचं पाहायला मिळतंय. रामदास आठवले जे केंद्रीय सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य खात्याचे राज्यमंत्री आहेत, ते ज्यावेळी बीडमध्ये गेले होते संतोष देशमुखांच्या परिवाराला भेटायला, तर त्यावेळी रामदास आठवलेंच्या समोर संतोष देशमुखांच्या पत्नीचा उद्वेग आपल्याला पाहायला मिळाला होता. त्या भावना विवश झाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. या आरोपींना फाशीची शिक्षा जी आहे ती सुनावली पाहिजे असं साधारणतः या संतोष देशमुखांच्या कुटुंबियांची मागणी असल्याचं पाहायला मिळतंय. संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला हा बीड जिल्ह्याबाहेर चालवण्यात यावा अशी साधारणतः मागणी जी आहे ती विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एका मराठी वृत्तवाहिनीला, एका डिजिटल मराठी वृत्तवाहिनीला मुलाखत देताना सुरेश धस यांनी आपली अशी भूमिका मांडली होती की हो, या प्रकरणाचा खटला जर बीड जिल्ह्याबाहेर चालवण्याची संतोष देशमुखांच्या परिवाराची इच्छा असेल तर आपण देखील या मागणीला समर्थन करू आणि या प्रकरणाचा तपास जो आहे तो युद्ध पातळीवर झाला पाहिजे, आरोपींना कठोरातली कठोर फाशीची शिक्षा जी आहे ती सुनावली गेली पाहिजे, या आरोपींना गजाआड केलं पाहिजे, या आरोपींना अशा प्रकारचं अमानवीय कृत्य अतिशय निर्घृणपणे संतोष देशमुखांची हत्या तब्बल 4 तास संतोष देशमुख यांच्यावर अनन्विक पद्धतीने अमानवीय पद्धतीने अत्याचार करण्यात आले. संतोष देशमुख यांच्यावर अमानुषपणे त्यांना मारहाण करण्यात आली. त्यामध्ये संतोष देशमुख यांचा जीव गेला. त्यानंतर पोलिसांकडून अतिशय गंभीरपणे पोलिसांनी अतिशय शिताफीने जे आहे ते या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला होता. बीडचे जे तत्कालीन SP होते अविनाश भारगळ यांना सक्तीच्या सुट्टीवर पाठवण्यात आलं, त्यांची ट्रान्सफर त्यानंतर करण्यात आली आणि त्यानंतर नवनीत कावंत जे प्रशासनातले एक खमक्या अधिकारी आहेत, रिअल लाईफ मधला सिंघम अशी ज्यांची ओळख आहे, त्या नवनीत कावत यांना या केसमध्ये नेमण्यात आलं आणि नवनीत कावत यांनी देखील या प्रकरणामध्ये जे संशयित आहेत, कालच 24 तास सीआयडी ते तपास सीआयडी नेमून होत होते, याच्यातच एका संशयिताला देखील पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं आणि त्यानंतरची ही मोठी कारवाई आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला पोलिसांनी सीआयडी पथकाने आता अटक केलेली आहे. सीआयडीच्या पथकाकडून सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातनं या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. बीड पोलीस अधीक्षक नवनीत कावत या अवघ्या काही वेळामध्ये पत्रकार परिषद घेऊन माध्यमांना याबाबतची माहिती देणार आहेत. बीडचे पोलीस जे आहेत त्यांनीच काढलेल्या अधिकृत प्रेस नोट नुसार, अधिकृत पत्रकानुसार या दोघांना अटक झाल्याची, पुण्यातनं अटक झाल्याची माहिती त्यांच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये, प्रेस नोटमध्ये छापून आलेली आहे. या प्रकरणाचा खरं तर अतिशय योग्य पद्धतीने, अतिशय सखोलपणे आणि कुठल्याही दबावाला बळी न पडता तपास होणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगानंच पोलीस प्रशासन, गुन्हे अन्वेषण विभाग देखील तयारी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्या अनुषंगानं सीआयडीच्या पथकाकडून देखील कार्यवाही होताना आपल्याला पाहायला मिळते. सीआयडीच्या पथकाकडून 13 पथकं जी आहेत ती तैनात करण्यात आलेली आहेत आणि ही 13 पथकं तैनात झाल्यानंतर आता जर आपण पाहिलं तर या प्रकरणामध्ये मोठी अपडेट समोर आलेली आहे. सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केलेली आहे. कृष्णा आंधळे हा या प्रकरणातला फरार आरोपी आहे. या फरार आरोपीचा शोधासाठी देखील सीआयडीची पथकं जी आहेत ती तैनात करण्यात आलेली आहेत. 9 डिसेंबरला संतोष देशमुखांची हत्या झाली. यानंतर बीडचे खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांनी लोकसभेमध्ये आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी असं म्हटलं होतं. या प्रकरणामध्ये महाराष्ट्रभर त्याचे संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाच्या पडसाद उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सरपंच परिषदेकडून 3 दिवस ग्रामपंचायतीचं कामकाज देखील बंद ठेवण्यात आलं होतं. सरपंच परिषदेने देखील संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणाचा निषेध जो आहे तो केला होता. आणि संतोष देशमुख यांच्याबद्दल जर आपण बोललो तर संतोष देशमुख हे बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचे सरपंच होते. एकदा जनतेतून, एकदा थेट, पुन्हा एकदा थेट जनतेतून आणि मग सदस्यांमधून जे आहेत ते सरपंच झाले होते. 3 वेळा बीड जिल्ह्यातल्या मस्साजोग गावचं सरपंच पद जे आहे ते संतोष देशमुखांनी भूषवलं होतं.
त्यांच्या काळामध्ये अनेक विकास योजना ज्या आहेत त्या त्या ठिकाणी आल्या होत्या आणि मिळालेल्या माहितीनुसार अतिशय सुस्वभावी असा संतोष देशमुख यांचा स्वभाव होता आणि अशा व्यक्तीची अतिशय निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे. अतिशय अमानवीय पद्धतीने त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. आणि धक्कादायक गोष्ट जी सीआयडीच्या तपासामध्ये उघड झालेली आहे की या सुदर्शन घुलेच्या काळ्या स्कॉर्पिओमध्ये 9333 असा त्याच्या गाडीचा नंबर आहे, पण या सुदर्शन घुलेने 9 जे आहे ते झाकून ठेवलंय आणि 333 असा त्याचा नंबर जो आहे तो दिसताना पाहायला मिळत असतो. आणि या सुदर्शन घुलेच्या समर्थनासाठी हा जो प्रतीक घुले आहे जो ऑलरेडी अटकेमध्ये आहे, त्याने एक पोस्ट आपल्याला केल्याचं पाहायला मिळालं होतं त्याच दिवशी 11 डिसेंबरला. आणि एकंदरीत या सगळ्यानंतर पोलिसांनी या आरोपींचं जे आहे ते track record, call record check केलं, CDR काढला आणि या CDR नंतर या आरोपींना जे आहे ते आता ताब्यात घेण्यात आलेलं आहे. valmikkaradच्या समर्थनासाठी सुद्धा या प्रतीक घुलेनं नाव खराब केल्यानं नाव खराब होत नसतं भुरट्या अशा आशयाची पोस्ट त्याच्या फेसबुक अकाउंटवरनं 11 डिसेंबरला केली होती. म्हणजे आणि बीड जिल्ह्यामध्ये जर आपण पाहिलं तर बीड जिल्ह्यामध्ये कुठेतरी गुन्हेगारीचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढताना पाहायला मिळतंय. 1222 इतके शस्त्र परवाने जे आहेत ते एकट्या बीड जिल्ह्यामध्ये असल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे अमरावती सारखा जो मोठा प्रशासकीय विभाग आहे तिथं केवळ 200च शस्त्र परवाने आहेत. परभणीमध्ये 34 जणांकडे शस्त्र परवाने आहेत आणि त्या नंतर एकट्या बीडमध्ये मग एवढ्या जणांना काय शस्त्र परवान्याची गरज आहे? 1222 अगदी लहान पोरांपासून सगळे जण ती पिस्तूल रिव्हॉल्वर घोडा जो आहे तो हातात घेऊन इंस्टाग्राम आणि फेसबुकवर आपल्या साठी जे आहे ते पोस्ट करताना पाहायला मिळतात. या दहशतीच्या सावटाखाली असणारा बीड जिल्हा आणि त्या बीड जिल्ह्यातला हा मस्साजोग गाव, या मस्साजोग गावचे संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर खरं तर या तपासाला संपूर्ण वेग आलेला आहे आणि या तपासामध्ये सीआयडीच्या पथकाकडून जी आहे ती कार्यवाही होताना आपल्याला पाहायला मिळते. सीआयडीने 13 पथकं जी आहेत ती तैनात केलेली आहेत आणि या 13 पथकांच्या माध्यमातून मिळालेलं हे मोठं यश म्हणावं लागेल, मोठी अपडेट म्हणावी लागेल की या आरोपींना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी संतोष देशमुखांच्या परिवाराकडनं केली जाते. धनंजय देशमुख यांनी तर पोलीस अधीक्षक सीआयडी यांना पत्र देखील लिहिलेलं आहे. नवनीत कावंत यांना देखील पत्र लिहिलेलं आहे की या प्रकरणामध्ये आरोपींना फाशीची शिक्षा जी आहे ती देण्यात यावी. या प्रकरणामध्ये आतापर्यंत तर या 2 जणांना जे आहे ते पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. कृष्णा आंधळे हा फरार आहे. कृष्णा आंधळेचा शोध देखील पोलिसांकडून जो आहे तो सुरू आहे आणि कृष्णा आंधळे देखील लवकरच पोलिसांच्या ताब्यामध्ये येईल असं बोललं जात आहे. कृष्णा आंधळेला देखील पोलीस प्रशासनाकडून लवकरच अटक जी आहे ती केली जाईल असं देखील साधारणतः बोललं जात आहे. काल रात्री मध्यरात्री खरं तर पोलिसांनी केलेली मोठी कार्यवाही होती. यामध्ये सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या आरोपींना जे आहे ते पोलिसांनी अटक केलेले आहे. बीडचे पोलीस अधीक्षक याबाबतची अधिकृत माहिती अवघ्या काही वेळामध्ये माध्यमांना देखील देणार आहेत. नेमकं या प्रकरणामध्ये काय घडलं होतं हे देखील ते सांगणार आहेत. आणि या सगळ्याबाबत जर आता आपण पाहिलं तर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा तपास सीआयडी कडे सुरू आहे. एसआयटी देखील नेमण्यात आलेली आहे आणि कदाचित ज्युडिशियल एन्क्वायरी देखील यामध्ये होऊ शकते. कायदेशीर जी आहे ती सुनावणी देखील यामध्ये होऊ शकते, कारण राज्याचे मुख्यमंत्री आणि ज्यांच्याकडे गृह विभाग आहे ते devendrafadnavis यांनी स्वतः विधानसभेमध्ये 42 मिनिटाचं जे त्यांचं भाषण केलं होतं, 1 तास 42 मिनिटाचं जे भाषण केलं होतं, यामध्ये त्यांनी बीड आणि परभणीच्या घटनेवर उत्तर देत असताना बीड प्रकरणामध्ये कुणाचीही हयगय करणार नाही, कोणी किती अमीर असेल, म्हणजे वाल्मिक कराडचं नाव घेऊनही त्यांनी सांगितलं होतं, त्याचे कोणासोबत जरी फोटो असले तरी सखोल कारवाई जी आहे ती केली जाईल. आणि त्यानंतर बीडच्या पोलीस अधीक्षकांकडून देखील या प्रकरणामध्ये कुणाचाही मुलाहिजा बाळगणार नाही, जो संशयित वाटेल किंवा ज्याचा या प्रकरणामध्ये थेट आरोप आहे, ज्याच्यावर थेट आरोप होतोय त्यांची चौकशी केली जाईल, आरोपात तथ्य आढळलं तर आरोपींना कठोरात कठोर शिक्षा केली जाईल असं बीडचे पोलीस अधीक्षक म्हटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. आणि त्यानंतर devendrafadnavis यांनी सुद्धा ज्युडिशियल एन्क्वायरीसह SIT जी आहे ती देखील नेमण्याची घोषणा केली होती. SIT नेमली गेली, ज्युडिशियल एन्क्वायरी देखील या प्रकरणामध्ये नेमली जाईल आणि पोलिसांकडून जे आहे ते आता या तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. तपास जो आहे तो सीआयडी पथकाकडून वेगवान सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. सीआयडीच्या पथकाकडून दोन आरोपींना सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळेला जे आहे ते अटक करण्यात आलेले आहे. या प्रकरणामध्ये आर्थिक मदत पुरवणाऱ्या आरोपींना डॉक्टर संभाजी वायवसेला देखील पोलिसांनी अटक केलेली आहे आणि सिद्धार्थ सोनावणे ज्यांनी या आरोपींना संतोष देशमुख यांच्या हत्येच्या वेळचं लोकेशन देखील पुरवलं होतं, त्या सिद्धार्थ सोनावणेला देखील पोलिसांनी जे आहे ते अटक केल्याचं पाहायला मिळतं. ही मोठी अपडेट समोर आलेली आहे आणि यानंतर आता पोलिसांकडून देखील या कारवाईला वेग आलेला आहे. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला वेग आलेला आहे, हत्या प्रकरणाच्या तपासाला वेग आलेला आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकरणातल्या अपडेट आम्ही अगदी वेळोवेळी तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. तोवर पाहत रहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.